राष्ट्रीय वंध्यत्व निवारण जागरूकता सप्ताहानिमित्त कोल्हापूर महानगरपालिका आणि सिद्धगिरी जननी I V F test tube baby centre यांच्या संयुक्त विद्यमानं आज गुरुवारी सावित्रीबाई फुले रुग्णालय इथं शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. दर गुरुवारी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार असून आज पहिल्याच दिवशी शेकडो विवाहित स्त्री पुरुषांनी तपासणी करून घेतली. सिद्धगिरी जननी I V F test tube baby centre आणि कोल्हापूर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं सावित्रीबाई फुले रुग्णालयात वंध्यत्व तपासणी कक्ष सुरू करण्यात आलाय. या कक्षाचं उद्घाटन उपायुक्त पंडित पाटील आणि सिद्धगिरी जननीच्या प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांच्या हस्ते झालं. गरीब आणि मध्यमवर्गीय जोडप्यांनाही वात्सल्य सुख मिळावं या उद्देशानं दर गुरुवारी मोफत तपासणी शिबिर राबवण्यात येणार आहे. या उद्देशानं दर गुरुवारी मोफत तपासणी शिबिर राबवण्यात येणार असल्याचं डॉक्टर वर्षा पाटील यांनी यावेळी सांगितलं. तसंच नैसर्गिक गर्भधारणेसाठी आवश्यक सल्ला आणि कमीत कमी खर्चात उपचार देण्याची आमची बांधिलकी आहे, असंही त्यांनी नमूद केलं. या उपक्रमाला पहिल्याच दिवशी मोठा प्रतिसाद मिळाला असून शेकडो विवाहित स्त्री पुरुषांनी तपासणी करून घेतली आहे. आवश्यक असलेल्या जोडप्यांवर वंध्यत्व उपचारही अल्पदरात केले जाणार आहेत. महानगरपालिकेनं वंध्यत्वासारख्या संवेदनशील विषयावर जनजागृतीसाठी हे अत्यंत मोलाचं पाऊल उचललंय. या उद्घाटनाप्रसंगी आरोग्य अधिकारी doctor Prakash Pawara, doctor Sanjana Bagdi, doctor Amol Kumar Mane, Vivek Siddh, Anuradha Shinde, Puneet Muchandi, doctor Ujjwala Mali तसंच आशा सेविका आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.